yawal शहरात मंगळवारी मोठ्या उत्साहात संत शिरोमणी गोरोबाकाका कुंभार यांची जयंती साजरी करण्यात आली. yawal शहरातील श्री रेणुका माता मंदिराजवळ मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन केल्यानंतर शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक मेन रोडावरून निघत तिचा समारोप कुंभारवाडा येथे झाला. समारोपानंतर भाविक भक्तांना दुपारी 3:30 वाजेपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. शहरातून निघालेली ही शोभायात्रा लक्षवेधी ठरली होती. yawal शहरात नगरपालिकाजवळ रेणुका माता मंदिर आहे. या रेणुका माता मंदिराजवळ संत शिरोमणी गोरोबाकाका कुंभार जयंती उत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष अतुल पाटील, पुंडलिक बारी, ॲडव्होकेट गोविंद बारी, गोलू माळी, विजय पंडित, सुनील कुंभारसह मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करीत संत शिरोमणी गोरोबाकाका कुंभार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व तेथून मोठ्या उत्साहात सहवाद्य शहरातून शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील मेन रोडावरून ते थेट कुंभारवाडापर्यंत ही शोभायात्रा चालली व कुंभारवाड्यात या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. त्या ठिकाणी पुन्हा प्रतिमा पूजन अभिवादन केल्यानंतर भाविक भक्तांमध्ये महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. संपूर्ण शहरातून काढण्यात आलेली ही मिरवणूक लक्षवेधी ठरली होती. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता विजय पंडित, सुनील कुंभार, सुरेश कुंभार, राजू कुंभार, मयूर कुंभार, गणेश कुंभार, भूषण कुंभार, छोटू कुंभार, सुधाकर कुंभार, विलास कुंभारसह समाज बांधवांनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात yawal शहरात संत शिरोमणी गोरोबाकाका कुंभार यांची जयंती साजरी करण्यात आली.